पिंपळगाव बसवंत शहरातील बसंत प्रतिष्ठानने यावर्षी राजस्थानमधील बाबा खाटूश्याम देखावा उभारला आहे. सध्या खाटूश्याम भगवान यांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची गर्दी पिंपळगाव बसवंत येथील बँक स्ट्रीट रोड, पिंपळगाव येथे होत आहे. खाटूश्याम हे भगवान श्रीकृष्णाचा कलियुगातील अवतार मानले जातात. ते घटोत्कचाचा पुत्र आणि पांडव भीमाचा नातू असलेला बर्बरिक हे आहेत, ज्याला श्रीकृष्णाने वरदान दिले की कलियुगात त्यांची पूजा श्याम या नावाने केली जाईल. खाटूश्यामजी हे राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात असलेले एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जिथे त्यांचे प्रसिद्ध मंदिर आहे. भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे, शीश दान करणारे आणि पराभूतांचे त्राता म्हणून त्यांची ओळख आहे. प्रत्येक भक्ताला राजस्थान येथे जाऊन दर्शन घेणे शक्य नाही. त्यामुळेच बसवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश मोरे यांनी अत्यंत मनमोहक कलाकृती बनवून हा सुंदर देखावा उभारला आहे. गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेश भक्तांची गर्दी होत आहे. मंडळाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना दररोज आरतीसाठी या ठिकाणी बोलावले जाते. याचबरोबर गणेश भक्तांसाठी विविध मनोरंजनाचे साधने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. दरम्यान उर्वरित राहिलेल्या 5 दिवसांमध्ये पिंपळगाव शहरातील सर्व गणेश भक्तांनी या देखाव्याला भेट द्यावी, असे आवाहन बसवंत प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
आपल्या बसवंत प्रतिष्ठान आयोजित या खाटूश्याम या गणपती बाप्पांचा हा जो काही देखावा आहे, त्याला मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र माननीय सतीश भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा जो काही बसवंत प्रतिष्ठानचा सालाबादाप्रमाणे यंदा देखील गणपतोत्सव आहे. मी आता आलो, आज तसा पाचवाच दिवस आहे, परंतु बाहेर अक्षरशः गाडी कमीत कमी 100-200 फूट ला पार्किंगची व्यवस्था नाहीये भाऊ, म्हणजे तुम्हाला जागा कमी पडती ही, यातनं मला सांगण्याचा हेतू एवढाच. आणि तुफान गर्दी बाहेर दिसली, म्हणजे आम्ही इकडनं आलो तर इथपर्यंत यायला आम्हाला एक 10 ते 15 मिनिटं लागली आणि वास्तविक पाचवाच दिवस आहे आज. आगामी पुढच्या दिवसांमध्ये पण खूप गर्दी असेल, परंतु भाऊंना, प्रवीण भाऊंना, मयूर भाऊ गावडे सगळे आहेत, यांना हे सांगतो की गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात लोक, परंतु सतीश भाऊंचं मंडळ आहे म्हणून सुद्धा येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे याच्यावरूनच तुम्ही 4 महिन्यानंतर काय निकाल लागेल याचा अंदाज लावून घ्या. एवढ्याच शुभेच्छा देतो आणि भगवंताचरणी प्रार्थना करतो की ह्या आपल्या पिंपळगाव शहरात.
सतीश भाऊंच्या माध्यमातून निश्चित भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल एवढी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देत थांबतो. धन्यवाद.
तर सध्या संपूर्ण भारतामध्ये बाबा खाटू श्याम यांच्याविषयीची जी भक्ती आपण सोशल मीडियावर बघतो आणि प्रत्यक्ष सीकर जिल्ह्यामध्ये, राजस्थानमधील सीकर जिल्ह्यामध्ये हे मंदिर बाबा खाटू श्याम यांचं त्या ठिकाणी आहे आणि अनेक भक्त, अनेक भाविक त्यांच्या दर्शनासाठी जात असतात आणि त्याच्यातूनच आम्हाला ही कल्पना सुचली की आपण सुद्धा या बाबा खाटू श्याम यांचा देखावा या बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून पिंपळगाव बसवंतमध्ये करावा आणि तोच उद्देश ठेवून आम्ही हा देखावा या ठिकाणी केलेला आहे की जेणेकरून अनेक भक्त त्या ठिकाणी जाऊ शकत नाही सीकरला आणि दर्शन घेऊ शकत नाही, परंतु आपल्या पिंपळगाव परिसरामध्ये या बसवंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण हा देखावा आणि बाबांची उभी मूर्ती या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलेली आहे. तरी मी सर्व भाविकांना, गणेश भक्तांना आवाहन करतो की आपण सर्वांनी येऊन या बाबा खाटूश्याम यांचं दर्शन घ्यावं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणपती रायाचंही आपण दर्शन घ्यावं, त्यांना वंदन करावं असं आवाहन मी या ठिकाणी सर्व नागरिकांना करतो. धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या पिंपळगाव परिसरातील जनतेला आपण काय शुभेच्छा द्याल?
गणेशोत्सवाच्या निमित्तानं अत्यंत उत्साहामध्ये गणेशोत्सव संपूर्ण पिंपळगाव परिसरामध्ये आनंदात साजरा होतोय. आपण जर बघितलं तर संध्याकाळी सर्व नागरिक हे घराच्या बाहेर निघून प्रत्येक मंडळाचं दर्शन असेल आणि आपलं भक्तिभावाने नमन त्या ठिकाणी गणरायाला करतायत. मी सर्व नागरिकांना एकच आवाहन करतो की आपण या गणेशोत्सव सर्वांनी आनंदाने, उत्साहामध्ये आणि शांततेच्या वातावरणामध्ये साजरा करूया. मी गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्व नागरिकांना हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.